नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा करिअर अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा जो प्रश्न आहे तो आहे नैसर्गिक संख्या, समसंख्या आणि विषम संख्या यांच्या बेरजेचा प्रश्न आहे. तर एकूण नैसर्गिक सम आणि विषम संख्यांच्या बेरजा कशा करायच्या आहे, तर ते आपण या प्रश्नामध्ये पाहणार आहोत. प्रश्न आहे आठ ते अठरा पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? तर असा प्रश्न दिलेला असेल तेव्हा काय करायचं आपल्याला, पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागेला दोन गुणेला एकूण संख्या. ओके, तर यामध्ये काय, पहिली प म्हणजे पहिली, स म्हणजे संख्या, शे म्हणजे शेवटची, स म्हणजे संख्या, ए म्हणजे एकूण, स म्हणजे संख्या. तर पहिली संख्या कोणती आहे? आठ प्लस शेवटची कोणती आहे? अठरा भागेला कोणती आहे? दोन गुणेला एकूण संख्या. एकूण संख्या काढण्याचं सूत्र काय आहे? शेवटची संख्या मायनस पहिली संख्या. ओके, अठरातून आठ गेले दहा आणि प्लस एक. ओके, प्लस एक कोणता करायचा? ही पहिली संख्या जी केली आपण तो प्लस एक करायचा. दहा आणि एक अकरा. एकूण संख्या किती झाली आपल्याकडं? अकरा. ओके, तर इथे अकराला भाग जात असेल तर द्यायचा, नाही जात असेल तर सोडून द्यायचं. इथं भाग जातो पण इथं काय आहे? प्लस आहे. प्लस आहे म्हणून तिथं भाग द्यायचा का? नाही. मग यांची बेरीज करून घ्या. अठरा आणि आठ झाले सव्वीस. ओके, भागेला किती आहे? दोन गुणेला आहे अकरा. बे एक बे, बे एक बे, बे त्रिक सहा. आता इथे आपल्याला अकरा आणि तेराचा काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. अकरा त्रिक तेहतीस, हातचा आला तीन, अकरा एक अकरा तीन चौदा. तर या आठ ते अठरा पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज एकूण किती झाली? एकशे त्रेचाळीस. ओके.